Ahmedabad विमान दुर्घटनेनंतर काळ आला होता पण वेळ आली नव्हती या म्हणीचा प्रत्यय यावा अशी स्थिती अनुभवणाऱ्या भूमी चौहाननं आता माध्यमांसमोर येत आपला धडकी भरवणारा अनुभव शेअर केलाय. लंडनला जाणाऱ्या विमानाचं तिकीट हातात होतं, मात्र अवघ्या दहा मिनिटांमुळे भूमी चौहान या महिलेचा जीव वाचलाय. मात्र नेमकं असं घडलं काय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. ahmedabad इथून लंडनला जाणाऱ्या विमानाचा टेक ऑफ नंतर अवघ्या पाचव्या मिनिटाला अपघात झाला. या अपघातामध्ये विमानात असलेल्या दोनशे बेचाळीस जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. हॉस्पिटलच्या प्रशासनाने सांगितल्यानुसार जेव्हा विमानातून हे मृतदेह बाहेर काढण्यात आले तेव्हा सीटबेल्टही अंगाला चिकटलेल्या अवस्थेत हे मृतदेह संपूर्णतः जळलेले होते. मृतदेहांची ओळख पटवणं हे सुद्धा हॉस्पिटलमधील अधिकाऱ्यांना अत्यंत कठीण काम होतं. मात्र याच विमानाचं तिकीट असतानाही जीव वाचलेल्या भूमी चौहानला खरोखरच नशिबानं साथ दिलीय असं म्हणावं लागेल. ही भूमी चौहान अजूनही अपघाताच्या धक्क्यातून सावरतीये, कारण ती याच विमानानं प्रवास करणार होती. तिचं फ्लाईट दहा मिनिटं उशीर झाला म्हणून चुकलं आणि दैव बलवत्तर होतं म्हणून तिचा जीवही वाचला. भूमी चौहान या लंडनमध्ये स्थायिक आहेत. त्या त्यांच्या घरी चालल्या होत्या. त्याबाबत त्यांचं त्यांच्या नवऱ्याशी बोलणंही झालं होतं. मात्र त्यांना या विमानानं जाता आलं नाही, कारण त्यांना एअरपोर्टवर पोहोचण्यासाठी दहा मिनिटांचा उशीर झाला होता. याविषयी बोलताना भूमी चौहान यांनी नेमकं काय म्हटलंय तेही आपण पाहूया. मी ahmedabad एअरपोर्टवरून लंडनला जाणाऱ्या त्याच विमानातून प्रवास करणार होते. मी सुट्टीसाठी इथे घरी आले होते आणि विमान अगदी वेळेत निघालं. मला दहा मिनिटांचा उशीर झाला आणि त्यानंतर ही घटना घडली. मी घरी आले आहे, गणपती बाप्पानंच मला वाचवलंय अशा माझ्या भावना आहेत. मी अजूनही थरथरतीये, मला काय बोलावं हे देखील सुचत नाहीये. वाहतूक कोंडीमुळे मला उशीर झाला, माझं फ्लाईट मिस झालं आणि म्हणून मी आता एअरपोर्टवरून माझ्या घरी सुखरूप आले. पण तिथे खूपच गोंधळ होता. जी घटना घडली ती घटना ऐकून, ती दृश्य पाहून मी पूर्णपणे ब्लँक झाले. मला काहीही सुचत नाहीये. मी त्या विमानात बसलेल्या लोकांसाठी आता केवळ प्रार्थना करू शकते. दरम्यान ahmedabadच्या मेघानीनगर परिसरात आज दुपारी एअर इंडियाचं हे प्रवासी विमान कोसळल्याने भीषण दुर्घटना घडली आहे. सध्या समोर आलेल्या माहितीनुसार विमानातील दोनशे बेचाळीस जणांनी या अपघातामध्ये आपला जीव गमावलाय. प्राप्त माहितीनुसार यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे सुद्धा होते असं म्हटलं जात आहे. विजय रुपाणी यांच्या नावाचं तिकीट आणि प्रवाशांच्या यादीमध्ये त्यांच्या नावाचा समावेश यामुळे या चर्चा होत आहेत. दरम्यान हॉस्पिटलच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार दोनशे बेचाळीस पैकी सर्व प्रवासी या अपघातामध्ये दगावले गेलेत. तर हे विमान रहिवासी भागामध्ये कोसळल्यामुळे जिथे हे विमान कोसळलं तिथले पन्नास रहिवासी सुद्धा गंभीररित्या जखमी झालेत.
दरम्यान मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी झालेल्या या अपघातानंतर आता या अपघाताचं नेमकं कारण काय होतं याविषयीची माहिती घेतली जाते. ahmedabad मध्ये कोसळलेल्या एअर इंडियाच्या या विमानात तब्बल एकशे एकोणसत्तर प्रवासी हे भारतीय, त्रेपन्न प्रवासी ब्रिटिश, एक कॅनेडियन आणि सात पोर्तुगीज प्रवासी होते. क्रू मेंबर्सपैकी सुद्धा तीन जण हे मुंबईतील मराठी कर्मचारी होते अशी सुद्धा माहिती सध्या समोर येते. तर या विमानाचे जे पायलट होते ते वैमानिक सुमित सबरवाल हे अत्यंत प्रशिक्षित आणि अनुभवी पायलट होते. मात्र नेमकं कुठल्या कारणामुळे हा अपघात झाला हे अजून समोर येणं बाकी आहे. गुजरात विमान दुर्घटना प्रकरणी पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.